नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबरपासून चालू होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण भरपूर पारायणं, व्रत हे सगळं करत असतो. तर बऱ्याच ताईंनी आता स्वामींची 21 दिवसांची सेवा ही कालपासून चालू केलेली असेल, कारण ज्यांचे एंडिंग मंथमध्ये पिरियड्स आहेत त्यांनी सेवा नक्कीच लवकर चालू केलेली असणार आणि ज्यांचे ऑलरेडी झालेले आहेत त्या सेवा नंतरसुद्धा चालू करू शकतात. आता बघा, ह्या महिन्यामध्ये म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही स्वामींची काय काय सेवा करू शकता किंवा आता बऱ्याच महिला वर्किंग आहे, ट्रॅव्हलमध्ये खूप टाईम जातो, घरी यायला लेट होतो, बेबी लहान आहे, प्रेग्नेंट आहे किंवा ऑफिसमधून ट्रॅव्हलिंग खूप आहे, बाहेरगावी जावं लागतं सतत, तर घरी सतत राहणं जमत नाही, तर आपण पारायण करू शकत नाही. त्यामुळे आपण काय करू शकतो, तर बघा ताईंनो, तुम्हाला जर 21 दिवसांची जर सेवा तुम्ही ऑलरेडी चालू केलेली असेल तर अतिशय उत्तम. जर नसेल तर अजूनही आजपासून संध्याकाळपासून सुद्धा तुम्ही किंवा उद्यापासून सुद्धा तुम्ही 21 दिवसांची स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्ही अवश्य करा. बघा, असं नाही की दत्त जयंतीपर्यंतच आपण पारायण करू शकतो किंवा पारायण केलं पाहिजे असं काही नाही, तेही तुम्ही करू शकता. तुम्हाला नाही जमलं तर पूर्ण मार्गशीर्ष महिना तुमच्याकडं आहे, तुम्ही पहिल्या गुरुवारपासून चालू करू शकता किंवा तुम्ही अगदी 21 नोव्हेंबरपासून तुम्ही चालू करू शकता आणि पूर्ण तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे तुमचे पारायण होतील तेवढं तुम्ही करू शकता. अजिबात टेन्शन घेऊ नका. सेवा करणं आणि त्याचा भाव आणून सेवा करणं ह्याला महत्त्व आहे. आता तुम्हाला 21 जमत नाही तर तुम्ही 11 पारायणं करू शकता, 7 पारायणं करू शकता, 5 किंवा 3 हे सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा दररोज आपण नित्यसेवा जशी करतो म्हणजे काय की दररोज 3-3 अध्याय वाचणं एवढं सुद्धा तुम्ही करू शकता, त्याला सुद्धा महत्त्व आहे. कारण काही न करण्यापेक्षा थोडी जरी सेवा केली तरी ती आपल्या शिदोरीमध्ये आपण बांधून ठेवू शकतो, आपण त्याचा पुण्याचा साठा आपण करून ठेवू शकतो. आता जर पारायण एवढे तुम्हाला नाही जमत आहे तर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा तुम्ही जप करू शकता. किंवा तुम्हाला जर 11 माळी दररोज करणं शक्य नसेल तर बघा, मला माहिती आहे की जे मुंबईमध्ये राहतात किंवा जे पुण्यात राहतात किंवा जे मेट्रो सिटीजमध्ये राहतात, जे वर्किंग वुमन आहेत, त्या कशा प्रवास करतात हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि एवढं असूनसुद्धा सगळं घराचं काम करून, ऑफिसचं काम करून जेव्हा त्यांना लोकलमध्ये किंवा बसमध्ये वेळ मिळतो तेव्हा ते स्वामींच्या पोथ्या वाचतात, मंत्र म्हणतात. हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्यांना माझा सलाम आहे किंवा हॅट्स ऑफ आहे. सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर बघा, माझं एकच सांगणं आहे की देवासमोर बसून भक्ती केली तरच ती पोचते का हो? तर असं काही नाही. आपल्याला जेव्हा संकट येतं, आपण देवघरासमोर असतो का नेहमी? नाही. जिथं आपल्याला संकट येतं, आपण ज्या परिस्थितीमध्ये असतो, आपण तिथूनच देवाचा धावा करतो आणि देव आपल्याला त्या संकटामधून वाचवतो किंवा बाहेर काढतो. म्हणजेच काय की आपली भक्ती त्यांना पोचते. तर तुम्ही जसं मी इथं काउंटर घेतला आहे तसं तुम्ही काउंटर घेऊ शकता. आणि बघा, तुम्हाला काहीच जर करणं शक्य नसेल ना, तर एक अशी सेवा आहे जी सगळ्यात मोठी आणि महाप्रभावी आहे, ती म्हणजे नामजप किंवा नामस्मरण. इवन प्रेमानंद महाराजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की नामजप ही सगळ्यात मोठी सेवा आहे आणि जेव्हा तुम्हाला फ्री टाईम मिळेल तेव्हा तुम्ही नामजप काउंटरवरती करा. आता हा काउंटर मी ऑलरेडी फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतलेला आहे. तुम्ही इथं जसं बघायला गेला तर ऑलरेडी माझा ऑलमोस्ट 2500 जप झालेला आहे. या काउंटरचा एकच फायदा आहे की हा तुम्हाला कुठेही कॅरी करता येतो, तुम्हाला तुमच्या जपाचा ट्रॅक ठेवता येतो. कारण जी लोकं संकल्प सोडतात की मी या महिन्यामध्ये 1 लाख करणार किंवा 50,000 करणार, तर त्यांना हा खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही ट्रॅक ठेवू शकता. माझी इथं एकच विनंती आहे, हा काउंटर शो ऑफ म्हणून अजिबात वापरू नका. लोकांच्या समोर शो ऑफ अजिबात करू नका. मी हा फेब्रुवारीमध्ये घेतला आहे, तुम्हाला आत्ता मी नोव्हेंबरमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे, पण अजिबात शो ऑफ करू नका. आणि बघा, नामजप करताना किंवा नामस्मरण करताना तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की डोळे बंद करायचे, स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्वामींना समोर आणायचा आहे. तो भाव जो आहे, भक्तीचा भाव जो आहे तो तुमच्यामध्ये जागृत करायचा आहे आणि मग तुम्ही कितीही नामजप करा, बघा तेवढंच तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार, तेवढंच ते युजफुलसुद्धा आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की असं काहीही नाही की जर तुम्हाला जमत नाही तर नामस्मरण ही सगळ्यात सर्वात मोठी सेवा आहे, ती कुठून पण तुम्ही करू शकता. देवारासमोर बसूनच करणं गरजेचं आहे असं अजिबात नाही. फक्त स्वामींना आठवा, तो भाव निर्माण करा आणि प्रेमाने जप करा. उगीच शो ऑफ काउंटरचा करायला जाऊ नका किंवा विदाऊट काउंटरसुद्धा तुम्ही नामजप करू शकता. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये अत्यंत पवित्र महिना असा मानला गेलेला आहे. तो भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि दत्तात्रेयांना समर्पित आहे. दत्तसेवासुद्धा आपल्याला करायची आहे, जेवढी जमेल तेवढी. ह्या महिन्यामध्ये स्वामी सेवा नक्की करा. त्याचं पुण्य आपल्या पदरात पाडा किंवा आपल्या शिदोरीत बांधून ठेवा, कारण आपल्याला ते कधीही लागू शकतं, कारण कलियुग आहे, जेवढी सेवा करेल तेवढं कमी आहे. तर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला कुठलीही स्वामी सेवा करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये कुठलीही स्वामी सेवा निवडा, पण त्याच्यामध्ये सातत्य ठेवा आणि शो ऑफ न करायला जाऊन खूप मनापासून प्रेमाने अंतःकरणाने स्वामींची कुठलीही एक सेवा घ्या आणि तीही पूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.